मनातले मुख्यमंत्री फारतर पोस्टरवर चढणार, पण एलिमिनेशन राऊंड नंतर दिल्लीच सगळं ठरवणार, असंच महाराष्ट्राच्या इतिहासात आणि वर्तमानात कायमच घडलेलं दिसलं. भविष्यातही तसंच घडण्याची दाट शक्यता आहे. दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक निकालानंतर जर ठाकरे पवार एकत्र येऊन डाव खेळू शकतात तर दोन हजार चोवीस मध्ये दिल्लीला तसा डाव खेळणं अवघड आहे का? तसंच दिल्लीतल्या काँग्रेस आणि भाजपच्या राजवटीत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचे डाव कायमच दिल्लीच खेळली. अपवाद असाल तर एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे त्रेसष्टचा यशवंतराव चव्हाण आणि एकोणीसशे पंच्याण्णवचा बाळासाहेब ठाकरे यांचा म्हणता येईल. एकोणीसशे बासष्ट ला दिल्लीला संरक्षण मंत्री म्हणून जाताना यशवंतरावांनी मारोतराव कन्नमवारांना मुख्यमंत्री केलं. त्यांच्यानंतर सुरुवातीला वसंतराव नाईक यांना मुख्यमंत्री केलं, पण नाईकांचे नंतरचे टर्म्स यशवंतरावांच्याच नव्हे तर इंदिरा गांधींच्या मर्जीने सुरू झाली. तेव्हापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरची यशवंतरावांची ग्रीप कायमच निसटली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये शरद पवारांच्या बंडाला दिलेला पाठिंबा नंतर यशवंतरावांनाच पूर्णपणे टिकवता आला नाही. एकोणीसशे ऐंशी मध्ये इंदिरा गांधींच्या वादळात खुद्द यशवंतराव कसेबसे टिकून राहिले, पण पवारांवरचं सरकार त्यांना टिकून धरता आलं नाही. इंदिरा गांधींनी ते बरखास्त केलंच. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव दिल्लीच्या मर्जीनं महाराष्ट्रात मुख्यमंत्री खुर्चीवर बसले आणि दिल्लीची मर्जी खफा होताच खुर्चीवरून त्यांना उतरावं देखील लागलं. याला शरद पवार देखील अपवाद नव्हते. पवार देखील दिल्लीच्या मर्जीचेच मुख्यमंत्री ठरले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर वगळता पवार तीनदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण स्वमर्जीने नव्हे तर दिल्लीच्याच मर्जीने. पवारांना आजपर्यंत आपल्या मनातले खरे मुख्यमंत्री खुर्चीत बसवता आले नाहीत. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये पवारांना काँग्रेसमध्ये प्रवेश देऊन राजीव गांधींनी त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला मुख्यमंत्री केलं. एकोणीसशे एक्क्याण्णव ला पवार संरक्षण मंत्री म्हणून नरसिंहरावांच्या मंत्रिमंडळात गेले, तेव्हा त्यांनी आपल्या मर्जीतल्या सुधाकर नाईक यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं खरं, पण अवघ्या वर्षभरातच सुधाकर रावांनी पवारांचं नेतृत्व झुगारून लावलं. पवारांच्या गुंडपुंड समर्थकांना थेट तुरुंगात डांबलं. मुंबई दंगली आणि बॉम्बस्फोटानंतरची सगळी परिस्थिती सावरण्यासाठी पवारांना स्वतःच्या मर्जीतला पद्मसिंह पाटलांसारखा दुसरा मुख्यमंत्री नेमता आला नाही. उलट नरसिंहराव यांनी डावपेच खेळून पवारांना दिल्लीतून मुंबईत धाडून दिलं. नरसिंहरावांच्या डावपेचांमुळे पवारांना महाराष्ट्रात येऊन मुख्यमंत्री व्हावं लागलं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पवारांच्या नेतृत्वाखालच्या अखंड काँग्रेसचा महाराष्ट्रात पहिल्यांदा पराभव झाला. बाळासाहेबांनी मनोहर जोशींना मुख्यमंत्री केलं. भले त्यात पवारांनी काही हस्तक्षेप केला, पण शेवटी मनोहर जोशींच्या रूपानं शिवसैनिकच मुख्यमंत्री झाला. नंतर बाळासाहेबांनी आपल्या मर्जीनं नारायण राणेंना मुख्यमंत्री केलं.
भले आज मराठी माध्यम पवारांच्या मनातल्या मुख्यमंत्री पदाची चर्चा हवेत तरंगत ठेवत असतील, त्यावरून पवारांच्या मुसद्देगिरीचा नॅरेटिव्ह चालवत असतील, पण म्हणून राजकीय वस्तुस्थिती काही बदलत नाही. एकनाथ शिंदेंना दिल्लीनंच बसवलं. दोन हजार एकोणीस मध्ये devendrafadnavis नकोत म्हणून पवारांनी uddhavthackeray यांची महत्वाकांक्षा शिलगावली. पण उद्धव ठाकरे हे काही फर्स्ट चॉईस नव्हते. ठाकरे देखील अडीच वर्षातल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत फक्त दोन दिवस मंत्रालयात गेले. हे आमच्या पचनी पडणारं नव्हतं, हे पवारांना आपल्या आत्मचरित्रात लिहावं लागलं. पवारांच्या खेळीतून अडीच वर्ष फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद लांब गेलं. त्या पलीकडे पवारांचं राजकारण तरंगत राहण्यापेक्षा दुसरं काही घडलं नाही. पण नंतर दिल्लीनंच डाव खेळून पवार आणि ठाकरेंचे पक्ष फोडले. महाराष्ट्रात पवारांच्या मनातले नाही तर आपल्या मर्जीतले मुख्यमंत्री बसवले. लोकसभेतले निकाल विपरीत लागले तरी दिल्लीनं मूळ निर्णय बदलले नाहीत. दिल्लीच्या मर्जीतलेच eknathshinde मुख्यमंत्रीपदी कायम ठेवले आणि त्याच एकनाथ शिंदेंवर आज पवारांना आणि त्यांच्या कन्येला राजकीय लाईन मारावी लागतीये. आता देखील पवारांना फडणवीस नकोत, उद्धव ठाकरे पण नकोत, काँग्रेसला पवारांच्या मनातल्या मुख्यमंत्री नकोत. पवारांना दिल्लीकरांनी नेमलेल्या पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा मुख्यमंत्री जड जातो म्हणून तो नकोय. त्यामुळे मुख्यमंत्री पदाच्या यादीतल्या श्रीकाराखाली बहुतेक सगळे नकार आहेत. पवार, ठाकरे, nanapatole, फडणवीस या सगळ्यांच्या मनात वेगवेगळे मुख्यमंत्री आहेत, पण शेवटी एलिमिनेशन राऊंड नंतरच दिल्लीत सगळं ठरवणार आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मुंबईत नव्हे तर दिल्लीत ठरणार, यात काँग्रेस, भाजप या दोन्ही पक्षांचे श्रेष्ठी आले. पण दोन हजार एकोणीस मध्ये जर निवडणूक निकालानंतर ठाकरे आणि पवार एकत्र येऊन डाव खेळू शकतात, तर दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक निकालानंतर डाव खेळणं दिल्लीला अवघड आहे का, हाही सवाल या निमित्तानं तयार होताना दिसतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.